पाकला आधी माहिती दिल्यानं किती विमानं गमावली? ऑपरेशन सिंदूरवरून राहुल गांधींचे परराष्ट्र मंत्र्यांना सवाल. पंतप्रधान मोदींची नौदल प्रमुखांसोबत चाळीस मिनिटं चर्चा. ऑपरेशन सिंदूरनंतर पुन्हा एकदा हालचालींना वेग. हेरगिरीचं प्रशिक्षण घेतल्याची ज्योती मल्होत्राची कबुली, तर मेटाकडून इंस्टाग्राम अकाउंट निलंबित. हेरगिरीच्या आरोपाखाली मोहम्मद तारिफला अटक, हवाई दलाची माहिती दिल्याचा आरोप. युद्धाचा निकाल स्पष्ट नसताना जल्लोष टाळा, अमित ठाकरेंचं पंतप्रधान मोदींना पत्र. अमित ठाकरेंचं पत्र केवळ प्रसिद्धीसाठी, जगानं पाठ थोपटली, तुम्हाला कसली शंका? गिरीश महाजनांसह आशिष शेलार संतापले. जयकुमार गोरेंकडून पदाचा गैरवापर, रोहित पवारांचा हल्लाबोल. रोहित पवारांची राजकीय उंची छोटी, जयकुमार गोरेंचा पलटवार. अवकाळीमुळे शेतकऱ्यांना फटका, नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी प्रयत्न करणार, कृषीमंत्री कोकाटेंची माहिती.